हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान या संस्कारक्षम व प्रेरणादायी उपक्रमाची राज्यातील सर्व शाळेत अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 29/8/2025चं एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. सदर पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयी संदर्भीय शासनपत्र व सहपत्राची प्रत या पत्रासोबत जोडून पाठविण्यात येत आहे. संदर्भीय शासनपत्रात कळविल्यानुसार अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाच्या वतीने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देशभरातील सर्व शाळांमध्ये हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संस्कारक्षम उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन, राष्ट्रीय भाव, सामाजिक समरसता व शाळेतील साधनसंपत्तीची काळजी घेणे, नागरी कर्तव्याचे पालन करणे हे मूल्याधिष्ठित जीवन विचार विकसित होतील. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये, सर्व माध्यमातून चालणाऱ्या शाळांमध्ये हा उपक्रम राबविण्याबाबत नमूद केले आहे. सदर विषयी शासनपत्रातील निर्देशानुसार दिनांक 1/9/2025 रोजी राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संस्कारक्षम उपक्रम राबविण्यात आवश्यक त्या सूचना आपल्या स्तरावरून निर्गमित करण्यात याव्यात. तसेच ज्या जिल्ह्यांना दिनांक 1/9/2025 रोजी गौरी सणानिमित्त स्थानिक सुट्टी असेल त्या जिल्ह्यातील शाळांमध्ये सदर उपक्रम दिनांक 2/9/2025 रोजी राबविण्याबाबत सूचित करण्यात यावे, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. सदर प्रत आवश्यक कार्यवाहीस्तव विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व आणि प्रत माहितीस्तव माननीय अवर सचिव SD 4 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई 32 यांना पाठविण्यात आलेली आहे. हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान या संस्कारक्षम उपक्रमाच्या माध्यमाच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.